सर, दरवर्षी पाली सुधागडमध्ये राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा ठेवल्या जातात आणि हा एक मोठा जल्लोष आणि उत्सव असतो.
हा तू फळ.
या वर्षीच्या या स्पर्धेचं स्वरूप काय आहे, नेमकं बक्षिसं कशी आहेत आणि कशा पद्धतीचा हा कार्यक्रम होणार आहे?
दोन हजार आठ साली आपल्या या प्रतिष्ठानची स्थापना झाली. दोन हजार आठ नंतर जवळजवळ आपण दोन हजार चोवीस वर्ष हे वर्ष स्पर्धेचं तेरावं वर्ष आहे. कोविडमुळे ही स्पर्धा मध्ये थांबली, परंतु ती थांबल्यानंतर परत आम्ही सगळे बसलो, अरे ही स्पर्धा तर आपल्या पालीसाठी आणि पा सुधागड तालुक्यांसाठी फार महत्त्वाची आहे आणि लोक स्पर्धेवर प्रेम करतात आम्ही करण्यापेक्षा, आणि लोकांना ती आवश्यक असते. त्यामुळे फक्त पहिल्यांदा दोन हजार आठ साली आम्ही तीस हजाराचं बक्षीस होतं, तीस हजाराचं बक्षीस पन्नास पंच्याहत्तर आणि आज ही लाख रुपये स्पर्धा असणारी ज्या काही राज्यामध्ये स्पर्धा होतात तर एक लाख रुपये बक्षीस असणारी स्पर्धा ही पाच सहाच असेल होणारी. पनवेलला आहे, मुंबईत आहेत, पुण्याला होते, नगरला होते, त्याच्यानंतर ती पालीला स्पर्धा होते. ही स्पर्धा होत असताना नुसते आमचं नाही तर या स्पर्धेमध्ये म्हणजे नागपूर बसेल, म्हणजे जिथून यायला बारा बारा पंधरा पंधरा तास लागतात, असे सगळे स्पर्धक आपल्या स्पर्धेची आतुरतेने वाट पाहत असतात. आणि नागपूर, नाशिक, धुळे, अंमळनेर असेल, म्हणजे तिकडूनही आले आणि गोव्यातनंही सुद्धा आपल्याकडे आले, रत्नागिरी, चिपळूण यासारख्या ठिकाणाहून आपल्या इथे स्पर्धा होती. यावर्षी तर आमच्या उपाध्यक्षांना भंडाऱ्यामधनं फोन आला की तुमच्या इथे एवढी एक लाखाची स्पर्धा आहे तर आम्ही सहभागी होतोय. ही स्पर्धा होत असताना प्रत्येक प्रत्येक ठिकाणी प्राथमिक फेरीत स्पर्धा होते, आपल्या इथे मात्र स्पर्धा अंतिम फेरीत होते. म्हणजे प्राथमिक फेरीत म्हणजे नेपथ्य काही नसतं, सादरीकरण करा आणि मग त्याचे पाच सहा एकांकिका काढा. परंतु आपण तसं न करता रोज पाच एकांकिका डायरेक्ट नेपथ्यासहित ठेवतो. ते प्रेक्षकांना भरपूर आवडतात, प्रेक्षक तिचा मनमुराद आनंद घेतात. आणि ती ह्या स्पर्धेला नुसती स्पर्धा न ठेवता मी मगाशी माझ्या बाईटमध्ये सांगितलं की जसा दिवाळी आल्यावर लोकांना आनंद होतो, लायटिंग करतात, अन्य करतात किंवा दिवाळीची वाट पाहत असतात किंवा मग दर्शन आपलं गणपतीचा उत्सव असतो, उत्सवामध्ये पासून लोक त्या इम्पॅक्टमध्ये राहतात की उत्सव आहे आज आपल्या इथे. तसा हा पालीचा एकांकिका स्पर्धा हे महोत्सव म्हणून गणला जातो.